हिला नवरा मिळाला कसला बाई ग. जरा लक्ष देऊन ऐका हा सगळ्यांनी, एक एक शब्द सर्वांनी लक्ष देऊन ऐका. हिला नवरा मिळाला कसला बाई ग. काय पोरानू कसला? हिला नवरा मिळाला कसला बाई ग, रोज पिऊन येतो हा बेवडा बाई ग. हिला नवरा मिळाला कसला बाई ग, रोज पिऊन येतो हा बेवडा बाई ग. हिला नवरा मिळाला कसला बाई ग, हिला नवरा मिळाला कसला बाई ग, रोज पिऊन येतो हा बेवडा बाई ग. हिला नवरा मिळाला कसला बाई ग, रोज पिऊन येतो हा बेवडा बाई ग. हा दारूच्या नशेत बाई, बायको पोरांना ओळखत नाही, बायको पोरांना ओळखत नाही, बायको पोरांना ओळखत नाही. हा दारूच्या नशेत बाई, बायको पोरांना ओळखत नाही,
बायको पोरांना ओळखत नाही, बायको पोरांना ओळखत नाही.
याला समजावू नका हो कोणी, बेवडा पिऊन माणसात नाही,
एवढा पिऊन माणसात नाही, एवढा पिऊन माणसात नाही.
लक्ष द्या, या दोन ओळींचं मी तुम्हाला स्पष्टीकरण देतोय. जर बेवडा दारू पिऊन आला तो आपल्या नशेत असतो आणि आपल्या बायको पोरांना पण त्या नशेमध्ये विसरून जातो, म्हणून बोलतोय. हा दारूच्या नशेत बाई, बायको पोरांना ओळखत नाही,
बायको पोरांना ओळखत नाही, बायको ओळखत नाही.
आणि मित्रांनो, याला कितीही समजावलं ना, बेवड्याला कितीही समजावलं तर तो कोणाचंच ऐकून घेत नाही. म्हणजे त्याच्यासमोर मोठा भल्या ढाण्या वाघ जरी आला तरी तो स्वतःच खरं करतो. तुम्हाला माहिती असेल, बेवडा जेव्हा रस्त्यातून चालत असतो तेव्हा चांगल्या चांगल्या माणसावरती कुत्रा भुकत येतो, परंतु बेवड्याच्या अंगावर कधी येत नाही. ते का माहिती आहे की बेवड्याचा नाद करूचो नाही, <laughs> बरोबर की नाही? म्हणून म्हणतो, याला समजावू नका हो कोणी, बेवडा पिऊन माणसात नाही.
एवढा पिऊन माणसात नाही, एवढा पिऊन माणसात नाही.
आहे अशी होयाची तरा बाई ग, याची अशी होयाची तरा बाई ग, रोज पिऊन येतो हा बेवडा बाई ग.
बेवडा बाई ग, रोज पिऊन येतो बेवडा बाई ग, मिळाला बेवडा बाई ग, रोज पिऊन येतो बेवडा बाई ग.
याला पैशाची लय तंगाई, जमीन जागा हा विकून खाई.
जमीन जागा विकून खाई, जमीन जागा विकून खाई.
याला पैशाची लय तंगाई, जमीन जागा हा विकून खाई.
जमीन जागा विकून खाई, जमीन जागा विकून खाई.
बघा, माणूस एकदा नशेच्या आहारी गेला, मग त्याला पैसे नसले तर मग कोणाच्या पण जांबीत जाता, जांबी चोरता, मग ते वाण्याच्या दुकानावर जाऊन विकता. मग असं करून करून तो आपल्या दारूची नौटंकी सोय करतोच. म्हणून म्हणतो, याला पैशाची लय तंगाई, जमीन जागा हा विकून खाई.
जमीन जागा विकून खाई, जमीन जागा विकून खाई.
पाटी पेन्सिल पोरांना नाही, रोज पाठवतात घरी हो बाई.
रोज पाठवतात घरी हो बाई, रोज पाठवतात घरी हो बाई.
जप्ती घरावर सरकारी बाई ग, आली जप्ती घरावर सरकारी बाई ग, रोज पिऊन येतो हा बेवडा बाई ग. हिला
मिळाला कसला बाई ग, रोज पिऊन येतो हा बेवडा बाई ग. हिला नवरा मिळाला कसला बाई ग, रोज पिऊन येतो बेवडा बाई ग.
याच्या दारूच्या नवटांग पायी झाली संसाराची दैनाबाई.
झाली संसाराची दैनाबाई, झाली संसाराची दैनाबाई.
मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहिती असेल, आज कितीतरी गावांमध्ये अशी घरं आहेत की ज्या दारूच्या व्यसनामुळे उद्ध्वस्त झालेली आहेत. ती कुठेतरी आपल्या गावामध्ये असं होतं कामा नये म्हणूनच हे गीत, या गीताचा गीत लिहिण्याचं एक कारण आहे. याच्या दारूच्या नवटांग पायी झाली संसाराची दैनाबाई.
झाली संसाराची दैनाबाई, झाली संसाराची दैनाबाई.
खातो लोकांच्या हाशी विगारी, याला गावात किंमत नाही.
याला गावात किंमत नाही, याला गावात किंमत नाही.
आता पुरे झाली ही नवटांग बाई ग, आता पुरे झाली ही नवटांग बाई ग, रोज पिऊन येतो हा बेवडा बाई ग.
हिला नवरा मिळाला कसला बाई ग, पिऊन येतो बेवडा बाई ग. हिला नवरा मिळाला कसला बाई ग, पिऊन येतो बेवडा बाई ग.